तोंड झालं तर नाही.
नमस्कार मंडळी, आपण आलोय देवबनला आणि आम्ही खूप मोठा प्रवास करून आलेलो आहेत आणि आपल्यासोबत आहेत वैभव साहेब आणि बगनार साहेब. तुम्हाला काय वाटतं, आपण किती मोठा प्रवास केलेला आहे, थोडक्यात सांगा.
कुठं प्रवास केला आपण?
अरे विसरला का काय तू?
शापूर, शापूर, शापूर.
आणि म्हणून तुम्हाला कुठे देत नाही.
शापूरवरून गेलाय सांगतो ना.
शापूरवर प्रवास करता आम्ही आज.
शहापूरवरून प्रवास करून आम्ही अतिशय खूप दूर आलेलो आहोत आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही सुद्धा इथे या. हे ठिकाण लगभग किती किलोमीटर आहे आपल्याला, किती किलोमीटर आहे साधारणतः?
तरी पण 45-60च्या आसपास आहे.
45-60च्या आसपास किलोमीटर आहे, परंतु ठिकाण एकदम कडक आहे आणि देवाचं तुम्हाला अतिशय ब्लेसिंग घ्यायचे असतील तर नक्की तुम्ही इथे या, असं आमचं तुम्हाला सांगणं आहे.
आपली पिशवी राहिली तिथं मंदिरात.
अरे जा ना बाबा, ते वाडा बघा, त्याला खाटका ना काढलं का?
चल माझ्यासोबत चल.
अरे म्हणून मी आणत नाही ना.
व्हिडिओ मध्ये आला.
अब्बा, मित्रांनो, लक्ष नका देऊ, हा चुकीचा संदेश आहे.
चुकीचं झालं, लक्ष
म्हणजे काय बोलावं आता याला, झाड घेऊन ये.
अरे जातो मी.
आता राहू दे.
तुला आठवण द्या. हा, राहू दे का?
मित्रांनो, जी आम्ही भजी आणले होते वडापाव सोबत आणि ते भजी सुद्धा या मित्राने देवाच्या गाभाऱ्यात नेऊन आलेला आहे.
जातो पहिले, तोंड धुतो मग जातो.
अरे वाट लावली ना रे.
अरे लेखा जाते पिशवी चुकून घेतली.
ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, एवढ्यात आम्ही आमचा व्हिडिओ वीर वीर तुम्हाला विहीर दाखवतो, म्हणजे विहीर बघाल तुम्ही.
वीर वीर दाखव Rohit, वीर. कासव बघा, कासव.
ही बघा, ही अतिशय खोल, म्हणजे आपल्या आपल्या गावाकडे पण आहे, अप्रूप काही नाही याच्यामध्ये, फक्त फरक एवढाच आहे का ही देवबनला आहे. 66 किलोमीटर आम्ही प्रवास करून आलेलो आहे.
आणि जुन्या पद्धतीने पाणी
आणि जुन्या पद्धतीने बघा, ही ही जी आहे.
खरं मोटर आहे काय?
मग तुला काय ते परत त्याचे
अरे मला वाटलं बादली का पाणी वाढ.
पहिले असे मित्र असल्यावर.
अरे वाटलं ना रे, विकास थांबला यांच्या मुलं.
विकास थांबला, विकास थांबला.
आता जर त्यांचं जर आधुनिक आलं असेल तर मोटर टाकावं आहे का याहीच वाढावा पाणी.
अरे आधुनिक ठिकाण आहे ना.
मित्रांनो, खूप सारे ठिकाण फिरल्यानंतर आम्ही आता आज देवबनला आलेलो आहे आणि
इथं फोटो काढायला मस्त आहे, पण तोंड धुवायला लागेल.
पण खूप उत्तम ठिकाण आहे आणि भारी आहे. आता जेव्हा पावसाळा असेल तेव्हा देवबन बघासारखं असेल मला असा अंदाज आहे, कारण इथं पूर्ण हा दरी खोऱ्यामध्ये बसलेलं गणपतीचं मंदिर आहे आणि तुम्ही सुद्धा या ठिकाणी या, आम्ही तुम्हाला ॲड्रेस वगैरे सगळा देतो, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
फक्त तिबल सीट गाडी येऊ नका.
गाडी एवढा
खरं आम्ही आलोय, वाट लागले.
मी आलो घेऊन.
हा, हे घेऊन येतो नाही तुला.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हा देवबनचा पाण्याचा पूर्ण हे आहे. हा अडवलेलं पाणी आहे. हा पावसाळ्यामध्ये जेव्हा डोंगरातून पाणी येतं ते अडवलं जातं, तेव्हा इथे ते अडले जातं. हे बघा पाणी. सो तू याच्या आधी कधी आला होता इथे?
नाही आलेलं कधी, फक्त लांबून गेलेलो इकडनं.
म्हणजे हा इथला असून पण इथे येत नाही, म्हणजे काय काय बोलावं आता काय.
काय काय सांगावा.
ते मित्रांनो, आता आपण काय थोडीफार अजून ठिकाणं फिरण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हालाही आमच्या प्रवासामध्ये अतिशय आनंद होईल आणि आमचा मित्र आम्हाला रोज अशी अशी ठिकाणं फिरवत राहील. तरी आम्ही दोघे तुमची रजा घेतो आणि पाठची ठिकाणं तुम्हाला दाखवतो. धन्यवाद.
नमस्कार, चला एकदा नवीन भेटूया एक ठिकाण आणि आम्ही निघालो शहापूरपासून 66 किलोमीटर अंतरावर असलेलं गणपती बाप्पाचं देवबनमधलं मंदिर. देवबन हे अतिशय उत्तम ठिकाण आहे आणि आज आपण एक्सप्लोअर करूया पूर्णपणे देवगडचा प्रवास. चला तर आम्ही निघालोय. उत्तम असं राईड होतं आणि आता आम्ही निघालो रँडम राईडवर. आम्ही तिघेजण आहेत एका बाईकवरती, परंतु तुम्ही जर जाणार असाल तर तिघेजण जाऊ नका. आणि शहापूरपासून जाताना मुंबई नाशिक हायवेमध्ये अतिशय तुम्हाला चांगला रोड लागेल, परंतु जेव्हा तुम्ही देवबनसारख्या ठिकाणी जाल तेव्हा वळणं वळण्याचे रस्ते तुम्हाला पाहायला मिळतील. तर जसं जसं आम्ही पुढे निघालो तसं तसं आम्हाला वैतरणा डॅमचं पात्र दिसू लागलं आहे आणि त्याच जोडीला घाटाचं उतरण्याचं फिलिंग आम्हाला आलेलं आहे. परंतु तुम्ही जर देवबनसारख्या ठिकाणी जर पावसाळ्यामध्ये जाल तर तुम्हाला दरी खोरे असल्यामुळे मोठ्या प्रमाणात धबधबे पाहायला मिळतील आणि वैतरणा डॅमचं जेव्हा तुम्ही पात्र बघाल तेव्हा तुम्हाला तिथेच एक मस्तपैकी शंकराचं मंदिर पाहायला मिळेल आणि तिथे मोठ्या प्रमाणात लोक फोटोसाठी किंवा दर्शनासाठी येतात. आणि संध्याकाळी बघायला तर सनसेटचा आनंद घेण्यासाठी लोक मोठ्या प्रमाणात येतात. तर आम्हीही तिथे सनसेटचा आनंद घेतला आणि थोडा वेळ काहीतरी विश्रांती करून हा पूर्ण परिसर पाहण्याचा आनंद घेतला. तर शेवटी शेवटी पाहायला मिळतोय आपल्याला हा सनसेट, उत्तम असा सनसेट पाहायला मिळतोय, कारण की आम्ही निघालोय संध्याकाळी, त्यामुळे आम्हाला जायला उशीर होईल. परंतु अशा प्रकारची ठिकाणं ही तुम्हाला प्रवासात लागतात, त्यामुळे तुमचा शीण हा पूर्णपणे निघून जातो. तो पुन्हा आम्ही निघालो आपल्या देवबनच्या प्रवासाला. तर बघतोय ते काय हळूहळू हळू जसं जसं आम्ही पुढे जातोय तसं तसं हा प्रवास अतिशय रंजकदार होत जातोय. वळणा वळणाचा हा रस्ता तुम्ही चांगल्या प्रकारे कराल, कारण ड्राईव्ह करताना खूप सारी काळजी घेत जा, कारण की हेल्मेटचा वापरसुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात करावा हे आमचे सांगणं आहे. आणि त्याच्यामध्ये आम्हाला दिसते की अशा प्रकारचे बंधारे मोठ्या प्रमाणात तिथे बांधले गेलेले आहेत आणि ह्या बंधाऱ्यांमुळेच तिथे उन्हाळ्यामध्ये पाणी मिळतं आणि अतिशय उत्तम अशी संकल्पना या लोकांनी केलेली आहे. तिथे मिळतं आम्ही डायरेक्ट पोचलो देवबनच्या मंदिरात. पाहायला मिळतो ते गणपतीचं अतिशय उत्तम असं मंदिर. गणपतीचं मंदिर हे पाहिल्यावरच आम्हाला अतिशय सुंदर वाटलं आणि मोठ्या प्रमाणात आम्ही गेलो त्यावेळेस सुद्धा एवढी काही रश नव्हती, परंतु चतुर्थीच्या वेळेस इथे अतिशय 10 ते 12 हजार लोकांची वस्ती असते. 1986 साली देवबान या संघाची स्थापना करण्यात आली व त्यांच्यामार्फत या मंदिराची स्थापना करण्यात आली. असं म्हणतात की पांडवांनी या ठिकाणी नदीला बांध बांधला म्हणून या ठिकाणाला देवबांध असं नाव पडलं.
घरी जाईल.
या ट्रस्टचं अतिशय उत्तम काम आहे. आणि शेवटी आम्ही घेतलं गणपतीचं दर्शन आणि खूपच उत्तम प्रसन्न वाटतं. बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर अतिशय उत्तम वाटतं. तुम्हीही देवबनसारख्या ठिकाणी प्रवास करा, नक्की करा, नक्की जा. परंतु जर पावसाळ्यात गेला तर खूप सारं उत्तम असं ठिकाण तुम्हाला एक पाहायला मिळेल, नक्की जा. शेवटी शेवटी ॲड करतोय काही इथले अतिशय चांगले पीक. पहिला ब्लॉग आहे, काही राहून गेला असेल, काही गडबडीत जास्त होऊन गेला असेल तर सॉरी, परंतु आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.